तुमचे माझे चॅनलवर स्वागत आहे. तर आजची माझी रेसिपी आहे अख्ख्या मसूरच्या डाळीची आमटी. तर नेहमी नेहमी काय बनवायचं, खूप टेन्शन असतं, तेच तेच खाऊनसुद्धा कंटाळा येतो. त्यासाठी मी म्हणलं आज काहीतरी वेगळं बनवून दाखवते. तर ही आमटी खूप छान लागते, भातासोबत, भाकरी किंवा चपातीसोबत, पावाईसोबत खाऊ शकता, इतकी छान बनते ही आमटी. तर इथे मी डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि याच्यामध्ये गरजेनुसार थोडंसं मीठ टाकून घेत आहे आणि एक टॅमॅटो बारीक कट केलेला आहे तोही टाकून घेत आहे आणि तीन ते चार शिट्ट्या करून घेत आहे कुकरला. तर आपल्याला मसाल्याची तयारी करावं लागेल. तर वाटणमध्ये बघा काय लागेल. तर थोडंसं लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे मी आठ ते दहा, दोन हिरव्या मिरच्या लागतील आणि एक आल्याचा तुकडा, थोडंसं सुकं खोबरं ओलं असलं तरी चालेल, थोडीशी कोथिंबीर आणि हा कढीपत्ता मी वाटणमध्येच टाकून घेणार आहे. आणि हे पाणी न टाकता कोरडं वाटण करायचं आहे आपल्याला. तर हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेत आहे आणि बारीक एकदम बारीक अशी पेस्ट करून घेत आहे पाणी न टाकता. थोडंसं जिरं पण लागेल, मी अगोदर दाखवलं नव्हतं. तर हे बघा बारीक असं पाणी न टाकता मी वाटून घेतलं आहे आणि आता रेसिपीला सुरुवात करूया. तर ही डाळ हे बघा शिजवून घेतली आहे मी. तर आता कढई तापवायला ठेवते आणि गरजेनुसार तेल टाकून घेत आहे. तर तुम्ही कमी जास्त असेल डाळ त्या हिशोबाने तुम्ही तेल टाकू शकता. इथे मी दोन पळ्यात तेल टाकलं आहे आणि आपण हे वाटण केलेलं ते मी अगोदर टाकून घेत आहे, कारण आपण कच्चं स कच्चंच सगळे मसाले घेतले होते आणि तेलामध्ये छान फ्राय होतील म्हणून मी अगोदर वाटणचा मसाला टाकून घेतला आणि आता सुके मसाले टाकून घेत आहे. ते छान फ्राय करून घेत आहे हा मसाला, याला छान तेल सुटायला लागलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान मसाल्याचा स्मेलसुद्धा छान येत आहे, सुगंध येत आहे छान. थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि गरम मसाला तुमच्याकडे जो असेल तो, मटन मसाला, किच किचन किंग मसाला जो असेल तो टाका, त्यात काय हरकत नाही. आणि एक चमच धना पावडर, असं सर्व मी एकत्र करून छान फ्राय करून घेत आहे. थोडं मसाल्याचं पाणी टाकून घेत आहे जेणेकरून आपले मसाले खाली जळायला नको. तर हे बघा त्या पाण्यामध्ये छान मसाला शिजून निघेल किंवा फ्राय करून निघेल.
तर याला तेल सुटेपर्यंत आपण छान फ्राय करून घेणार आहे. मसाला छान फ्राय झाला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. जी तेलामध्ये छान फ्राय झाली की छान भाजीला टेस्ट येते. तर हे बघा, मसाला छान फ्राय झाला आहे. आता आपण ती शिजवलेली डाळ होती त्याच्यात थोडं मसाल्याचंच पाणी घालून मी ती डाळ ओतून घेतली आहे कढईमध्ये आणि छान सर्व एकत्रित करून हलवून घेऊया आपण. तर हे बघा, सर्व मी हलवून घेतलं आणि तुम्हाला गरजेनुसार पाणी टाकायचं. तुम्हाला जर सुक्कं पाहिजे तर सुक्कं किंवा थोडा रस्सा बनवायचा असेल तर पाणी टाकू शकता. भाकरीसंग, पावासंग, भातासंग असाच रस्सा खूप छान लागतो आणि खूप छान लागते ही आमटी. आत्ताच त्याची मस्त असा सुगंध येत आहे. थोडंसंच मीठ टाकलेले मी अगोदर आणि आता एकदा चाटून बघा आणि मग थोडंसं मीठ टाका. तर मी थोडं टाकून घेतलं आहे. याला छान उकळ काढून घेऊया. किती सुंदर दिसते बघा ही आमटी आणि उकळ आल्यावरती आणखीन छान दिसेल. तर छान उकळ आला आहे बघा, छान कड आला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ही आमटीची रेसिपी एकदा बनवून बघा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.